राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या टॉप आणि ठळक बातम्या. स्वाभिमानी शेतकऱ्यांची परभणीत आक्रोश पदयात्रा. बातमी आहे, खरीप पीक विम्याचे 3265 कोटी रुपये मंजूर, 2546 कोटींचं झालं वाटप, सर्वाधिक 1404 कोटी रुपये लातूर विभागात. बातमी आहे, खरीप हंगामात लागणार 82,000 मेट्रिक टन खत, कृषी विभागाने नोंदवली मागणी, शेती कामात शेतकरी व्यस्त. बातमी आहे, पिवळ्या सोन्याला भाव कमी, शेतकऱ्यांची चिंता वाढली, 12,000 रुपयांवर मालावे लागते समाधान, भाववाढीची प्रतीक्षा. बातमी आहे, लाडक्या बहिणीच्या पैशावर ऑपरेटरचा डल्ला, बीडीओकडे तक्रार, हिंगोलीमधील घटना. बातमी आहे, कडधान्य पिकांना चांगले दिवस येणार, DK Patil यांची जालन्यामध्ये माहिती. बातमी आहे, ॲग्रीस्टॅक नोंदणीला भूममध्ये शेतकऱ्यांकडून प्रतिसाद मिळेना, 50% नोंदणी बाकी, शासनाच्या कृषी योजनेचा लाभ घेण्यात येऊ शकतात अडचणी. बातमी आहे, चिंता नको, यंदाच्या खरीप हंगामात नाही भासणार खतांचा तुटवडा, कृषी विकास अधिकारी राठोड यांची माहिती. बातमी आहे, अखेर सेलू बाजार समितीचे सभापती व निलंबित सचिव दोषी, सभापती पौळ यांचे संचालकपद गेले. बातमी आहे, उन्हाची तीव्रता वाढली, बाजारात शेतमालाची आवक घटली, कारंजा बाजार समितीत सोयाबीनची आवक 5,000वरून 950 क्विंटलवर. बातमी आहे, शेत रस्त्यांवरील अडथळे दूर होणार, शेतकऱ्यांना दिलासा. अकोट तालुक्यात शेतरस्ता समितींचे गठन, वादांचे होणार निराकरण. बातमी आहे, कलिंगडची आवक वाढल्याने भाव कोसळले, शेतकऱ्यांतून चिंता. बातमी आहे, खोलीकरण व रुंदीकरणासाठी शेतकऱ्यांना हेक्टरी अनुदान, गाळमुक्त धरण व गाळमुक्त शिवार योजना. बातमी आहे, साठवणूक केलेल्या हरभऱ्याला नाममात्र भाव, शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या, उत्पन्नात घट आल्याने उत्पादक चिंतेत. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.